सैराट सिनेमालाही लाजवेल अशी काही सत्य घटना जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी येथे घडली आहे. देऊळगाव गुजरीचे पोलीस पाटील यांच्या घरातच ही घटना घडल्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये एकच मोठी खळबळ माजली आहे. पोलीस पाटील राजू इंगळे यांचे जावाई विशाल झंके यांनी पोलीस पाटलांच्या घरी येऊन दुपारच्या वेळेला कोणीही नाही याचा फायदा घेत आपली पत्नी व मुलीचा अक्षरशः गळा चिरडला व रक्ताळ्याच्या थारोळ्यात त्यांना पाडून स्वतः सुद्धा आपल्या गावी जाऊन मलकापूर येथे जाऊन त्यांनी सुद्धा कमरेला दगड बांधला व विहिरीत उडी मारून स्वतःही आपली जीवनयात्रा संपवली. सविस्तर वृत्त असे की विशाल झनके हा मलकापूर येथे राहत असून त्याला दारूचं प्रचंड व्यसन लागलं होतं. लग्नाच्या 4 वर्षांपासून या प्रतिभाला सतत मानसिक त्रास देत होता. कोणताही कामधंदा न करता फक्त दारूच्या आहारी गेला होता आणि त्या त्रासाला कंटाळून प्रतिभा आपले वडील राजू इंगळे यांच्या घरी देऊळगाव गुजरीला 4 महिन्यांपासून येऊन राहत होते. त्या दरम्यान 3 ते 4 वेळा तिच्या पतीने तिथे तिला घरी नेण्यासाठी आणण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तिने जाण्यास नकार दिला होता. मात्र आजच दुपारच्या वेळेला घरी कोणीही नाही, अशाच वेळेला विशाल झनके आपल्या सासूरवाडीला आला व घरात कोणीही नाही, सर्वजण शेतात गेलेले होते. हे बघून त्या दोघांमध्ये वाद झाला असावा व या वादाचं रूपांतर त्याने चक्क दोघांचाही गळा कापून त्या दोघांनाही मृत केलं व स्वतः आपल्या गावी जाऊन त्यांनी सुद्धा आत्महत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये अत्यंत दुःखाचं वातावरण आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय जटाळे, जामनेर.